नमस्कार मित्रांनो, तर आज मी पुन्हा तुमच्यासमोर भारतातील राज्यांना लाभलेली समुद्र किनाऱ्यांची लांबी या विषयावर एक सुलभ आणि सोपी ट्रिक तुमच्यासमोर घेऊन आलेलो आहे. तर ट्रिक अशी आहे की गुंतलो आम्ही बी केर ओढ करण्या जी, गुंतलो आम्ही बी केर ओढ करण्या जी. तर काय होते या ट्रिकचा अर्थ बघा. तर हा गु म्हणजे गुजरात, हा गु म्हणजे गुजरात, त म्हणजे तमिळनाडू, तमिळनाडू, त म्हणजे तमिळनाडू, लो म्हणजे हा असाच घेतलेला आहे, आ म्हणजे आंध्र प्रदेश, आंध्र प्रदेश, आंध्र प्रदेश, मी म्हणजे महाराष्ट्र, मी म्हणजे महाराष्ट्र, बी म्हणजे पश्चिम बंगाल, बी म्हणजे पश्चिम बंगाल, केर म्हणजे केरळ, केर म्हणजे केरळ, ओड म्हणजे ओडिशा, ओड म्हणजे ओडिशा, करण्या म्हणजे कर्नाटक, करण्या म्हणजे कर्नाटक आणि विद्यार्थी मित्रांनो शेवटचा जी म्हणजे गोवा, शेवटचा जी म्हणजे गोवा. तर अशा प्रकारे ही नऊ राज्य आहेत ज्यांना भारतातील समुद्र किनारा लाभलेला आहे. तर गुजरात, तमिळनाडू, आंध्र प्रदेश, महाराष्ट्र, पश्चिम बंगाल, केरळ, ओडिशा, कर्नाटक आणि गोवा. धन्यवाद.